नमस्कार. आज आषाढ शुद्ध द्वादशी. आज आपण ज्ञानेश्वरीमधल्या काही ओव्या पाहणार आहोत. तैसे सर्वेंद्रियासहित मज माझी सुनिचित्त, जे राती दिवो न म्हणत उपासीती. या परी जे भक्त आपण पे मज देत, तेची मी योग युक्त परम मानी. श्री ज्ञानेश्वर महाराजांनी सगुण भक्तीचा विचार मांडण्यासाठीच 12व्या अध्यायाचा उपयोग केला आहे. ज्ञानेश्वर स्वतः थोर भक्त होते आणि कर्म, ज्ञान, योग यांचे महत्त्व जाणत होते, तरी भक्तीचे आणि ईश्वरनिष्ठेचे ते खंदे पुरस्कर्ते होते. ज्ञानेश्वरांच्या ठिकाणी भक्ती आणि ज्ञान यांचा अपूर्व मिलाफ झालेला असून भक्ती आणि ज्ञान विरोधी आहेत असे त्यांना कधी वाटत नव्हते. ते थोर योगीही होते, पण क्रियावान वैष्णवही होते. त्यामुळे भक्तीमध्ये ते फारच रमत होते. भक्तीचे मुख्य लक्षण अनन्यता आहे. तेव्हा अन्य गोष्टींचा त्याग करून फक्त भगवंताचाच आश्रय करणे जरुरी असते. सूर्याची किरणे सूर्याशी अनन्य असतात, ती सूर्याबरोबरच येतात आणि सूर्याबरोबरच जातात. त्याचप्रमाणे भक्त भगवंताचाच आश्रय घेऊन असतो. तो पूर्णपणे शरणागत असतो. त्याला एका भगवंताशिवाय दुसरा विषयच नसतो. सुखाच्या दुःखाच्या वेळी तो भगवंताला सोडित नाही. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, या नामदेवांच्या युक्तीप्रमाणेच भक्त एकनिष्ठ अनन्य असतात. गीतेतच भगवंतांनी माझ्या ठिकाणी मन ठेवून अहोरात्र श्रद्धेने माझी उपासना करीत असतात, ते मला युक्त वाटतात, श्रेष्ठ योगी वाटतात असेही म्हटले आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरांनी श्रद्धावान भक्तांचे वर्णन त्यांच्या पद्धतीने उत्कृष्ट दृष्टांत देऊन आणि सुरेख दाखले देऊन केलेले दिसते. त्यांनी भगवंताच्या मुखातून भक्तीचे श्रेष्ठत्व आणि महिमा सांगितला आहे. भगवंत म्हणतात, माझ्या स्वरूपाच्या ठिकाणी सर्वेंद्रियासहित मनाची मोहर लावून जे भक्त जीवाभावाने रात्रंदिवस मला भगवंताच्या ठिकाणी लावावीत, पण यात सर्वात मन हे प्रधान असल्याने ज्ञान होण्यासाठी त्याची आवश्यकता असते. भक्ताचे मन भगवंताच्या चरणी लागलेले असल्याने त्याच्याबरोबर सर्व इंद्रियेही भगवंताकडेच ओढ घेतात आणि रात्रंदिवस भगवंताच्या उपासनेला लागतात. तुकोबा म्हणतात त्याप्रमाणे पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, दुसरे नाव नाही.
भक्त फक्त त्यांच्या प्रेमानं भक्तीने रंगून गेलेला असतो. गंगा सागराला मिळते, पण नंतर ती परत फिरत नाही. तिचा वेगाचा प्रवाह समुद्राकडेच ओढ घेतो आणि समुद्रालाच मिळतो. त्याप्रमाणे भक्त भगवंताशी एकरूप झाल्यावरही त्यांच्या प्रेमभक्तीमध्ये दिवसेंदिवस अधिकच भर पडत असते. भक्तीची भक्ती प्रतिक्षण वर्धमान राहते, सतत वृद्धिंगत होत असते, मोठ्या उत्साहाने चालू असते आणि मोठ्या उल्हासाने देखील चालू असते. शेवटी ते भगवंताला अर्पण होतात. भगवंताच्या प्राप्तीकरता स्वतःवरचे प्रेम कमी करून ते पूर्णपणे भगवंताला अर्पण केले जाते. अशा आत्मार्पण करणाऱ्याला श्रेष्ठ योगी समजले जाते. भगवंतावरचे अनिवार्य प्रेम भक्त आपल्या मनासकट सर्व इंद्रिय अर्पण करून प्रकट करतो, सर्वस्व दान करून करतो. खरोखरच त्याने योग जाणलेला असतो असे म्हटले पाहिजे. आरंभी सगुण भक्तीचा उल्लेख केला असला तरी ज्ञानेश्वर भक्ती पाविजे व्यक्त अव्यक्त योगे असे 23व्या ओवीत म्हणतात. म्हणजे सगुण ऐवजी व्यक्त असा शब्द प्रयोग ज्ञानेश्वर करतात. पुढे व्यक्त स्वरूपाला सगुण म्हणू लागले. ज्ञानेश्वरीत कोठेही सगुण शब्दाचा उल्लेख नाही. स्थूल, आकार, व्यक्त, दृश्य शब्द आलेत. सगुण त्यांच्या अभंगात आहे. विठ्ठल शब्दाची ही तीच गोष्ट आहे. तेव्हा सगुण ईश्वर अशी परिभाषा वापरली नसली तरी तेथे सगुणोपासनाच अभिव्यक्त झालेली आहे हे मात्र नक्की. गोरा कुंभार म्हणतात, एकत्व पाहता अवधेची लटिके, जे पाहे तितुके रूप तुझे. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.